माझं नाव शिवाजी भरे, कुणबी राजा सामाजिक संघटनेचा अध्यक्ष म्हणून काम करतो. एक चिरोकली संघटना आहे. तरी सुद्धा मी पाटील साहेबांचं नेतृत्व जवळून बघितलंय. आम्हाला जवळ घेऊन कसं बोलावं किंवा माणसाची माणुसकी कशी असावी हे फक्त पाटील साहेबांकडून मी शिकलोय. आणि आंदोलन कसं करावं, आंदोलन कसं उभं करावं, आंदोलनाचा वणवा कसा पेटवावा ह्या हे जर बघायचं असेल तर भिवंडी आपण जर बघितलं भिवंडी मतदारसंघामध्ये तर मला तर वाटते पाटील साहेबांच्या सारखा दुसरा नेतृत्व नसेल. बाकीचे जरी बोलत असतील, आम्ही बाकीचे जरी दादागिरी करत असतील तरी अजिबात चालणार नाही ते. कारण मागे ज्यावेळेस मोदी लाट असताना सुद्धा साहेब लढले आणि म्हणतात लढले म्हणून त्यांना तिकीट दिले जात नाही, पण प्रत्यक्षात तशी भूमिका नाहीये. तुमच्याकडे पैसे कमी आहेत म्हणून तिकीट दिले जात नाही. आणि ह्या जनतेला मी एकच सांगू इच्छितो की जर पैशाने मतच विकायची असतील ना तर लोकांची भांडी घासा. ज्या लोकांनी निवडून आणलेत ना त्यांची भांडी घासा, दुसरं काही करू नका. पैशाने मतं विकू नका. नाही पैशाने मतं विकायची तर आमची आजी आमची आजी एक गोष्ट सांगायची की दोन रुपयात गाजर हलवा, व्यवस्थित ऐका, दोन रुपयात गाजर हलवा म्हणजे काय असायचं, भरपूर लांब मोठा मंडप तयार केला होता, दरवाजात दोन उभे केले होते आणि आतमध्ये एक गाजर लटकवलं होतं. गाजर तिकडनं निघाले की दोन रुपये घ्यायचे, आतमध्ये गेले का म्हणे हलवा ना बाहेर जा. ही परिस्थिती आपल्या समाजाची नाही तर बहुजन समाजाची झाले. हो ना, हा विचार ही परत परत संधी येत नाही. परत पाच वर्ष गेले की परत आपण बोंबलत उठणार नाही, साहेब तुम्ही उभे राहिले पाहिजे, साहेब तुम्ही उभे राहिले पाहिजेत. आम्ही म्हणतो आम्ही घरातून दोन दोन रुपये काढू, साहेबांशी माझ्या फोनवर सुद्धा बोलणं झालं, दोन दोन रुपये काढू आम्ही, साहेब तुमच्यासाठी लढू का? तर आमच्या समाजाला नेतृत्व पाहिजे. शहापूर तालुक्यामध्ये काय राहिलंय, बिगर आदिवासीचं काय झालं आजपर्यंत? बिगर आदिवासीवाले कोर्टामध्ये न्याय मागतायत, न्याय मिळत नाही. हे कोणाच्या हातात आहे? तर इथले जे नेतृत्व ज्यांना आपण निवडून दिलं ना, जे घरी बसतायत ना, त्यांच्या हातात आहे सगळं. आणि ते काय करतायत त्यांना कळत नाही का काय झालं इथं आमच्या सामाजिक सामान्य सामान्य माणसावर काय अन्याय होतोय? रस्त्याचे हायब्रिड रस्ते चालले तितके मोठे मोठे येऊन जेसीबी लावून खोदायला सुरुवात केली. कोणाची कुठल्याही नेतृत्वाची ताकद होत नाही. तालुक्याला नेतृत्व नाही म्हणून माझ्या जिल्ह्याला पण नेतृत्व नाही का? कोणालाच वाटत नाही हे करावं, माझ्या शेतकऱ्यासाठी लढावं. म्हणून या शेतकऱ्यांचा नेता म्हणून मी विश्वनाथ पाटील साहेबांना सांगेल, साहेब तुम्ही निवडणूक लढवा, काय ताकद आहे ना हे आमची दाखवू द्या, पण ताकद नुसती बोलण्यापुरता नसावी. माझी तर सगळ्यांना एक विनंती आहे, प्रत्येक वेळेस आपण काय करतो, सभा भरली ना की सगळ्यांना.